फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या गुंडगिरी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या गुंडगिरी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आज रोजी आम आदमी पार्टीच्या वतीनं सोलापूर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन निवेदनाद्वारे आम्ही अशी मागणी केलेली आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरलेले आहेत. त्याचा प्रत्यय आपल्या सर्वांना आलेला आहे. नुकताच उल्हासनगरमध्ये भाजप आमदाराने पोलीस ठाण्यामध्ये ज्या प्रकारे गोळीबार केलेला आहे हे अतिशय निषेधार्ह आहे. आज जर एखादा आमदार, एखादा सत्ताधारी पक्षाचा आमदार भर पोलीस ठाण्यामध्ये जर गोळीबार करत असेल तर जनता सुरक्षित आहे का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये अशी गुंडगिरी प्रवृत्ती, अशी तानाशाहीची प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही आणि खऱ्या अर्थाने यामध्ये देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरलेले आहेत, कारण कायदा सुव्यवस्था राखणे ही त्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर भ्रष्टाचार असेल, त्याच्यानंतर पेपर लीक प्रकरण असेल, अशा सर्व प्रकरणामध्ये फडणवीस हे वारंवार अपयशी ठरताना दिसत आहेत. फक्त खोक्यांचं सरकार तयार करायचं आणि सत्ता उपभोगायची एवढंच काम यांना जमतं का, असा देखील प्रश्न आम्हाला पडलेला आहे. जर तुम्ही अपयशी ठरलेला तर तुम्ही राजीनामा देणं गरजेचं आहे आणि आम आदमी पार्टीची ही मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या गुंडगिरी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या गुंडगिरी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.